मंडळी, बीडच्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं सध्या राज्यातलं संपूर्ण वातावरण ढवळून निघालेलं आहे. वाल्मिक कराड आणि आता त्यानंतर स्वतः धनंजय मुंडे यांच्यावरचं देखील प्रेशर वाढलेलं आहे. कारण सध्याच्या घडीला बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना सातत्यानं टार्गेट करण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वीच विरोधकांनी राज्यपालांची भेट घेत मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी देखील केली होती. मात्र या प्रकरणात धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्याची चर्चा मागील 2 दिवसांपासून रंगली होती. काल माध्यमांमध्ये देखील अशा आशयाच्या चर्चा सुरू होत्या. तसंच धनंजय मुंडेंच्या राजीनामाबाबतचा निर्णय अजित पवारांनी राखून ठेवला असल्याचंही सूत्रांच्या माहितीकडून समोर आलेलं आहे. पण अजूनही धनंजय मुंडेंबाबत अजित पवार यांचं तळ्यात मळ्यात सुरू आहे असं समजत आहे. दुसऱ्या बाजूला माध्यमांसमोर येऊन धनंजय मुंडे यांनी आपण राजीनामा दिला नसल्याचं देखील स्पष्ट केलेलं आहे. पण एकूणच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान मंत्री धनंजय मुंडेंची राजकीय कोंडी झाली आहे. त्यांचे विरोधक तर आहेतच, पण मित्रपक्षाच्या आमदारांनी देखील त्यांना चहूबाजूंनी घेरलं आहे. नैतिकतेच्या मुद्द्यावरून त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जात आहे. पण विरोधकांनी इतका दबाव वाढूनही धनंजय मुंडेंना अजित पवार अभय का देत आहेत असा प्रश्न सध्या विचारला जातोय. त्याची कारणं नेमकी काय आहेत, धनंजय मुंडे राजीनामा का देत नाहीयेत, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी आरोपांची राळ उठवल्यानंतर चहूबाजूंनी कोंडीत सापडलेल्या धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिल्याची बातमी धडकली. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर अजित पवार हे तातडीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला पोहोचले. दोघांमध्ये सागर बंगल्यावर 25 मिनिटं चर्चा झाल्यानंतर अजित पवार यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरील निर्णय राखून ठेवला असल्याची माहिती बातम्यांमध्ये प्रसिद्ध झालेली होती. मात्र धनंजय मुंडे यांनी मंगळवारी प्रसारमाध्यमांशी बोलताना काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही असं स्पष्टपणे सांगितलं. यावेळी धनंजय मुंडे यांच्या देहबोलीत पुरेपूर आत्मविश्वास दिसत होता. संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराड अडकले असले तरी धनंजय मुंडे यांच्यावर थेट कोणताही ठपका नाही. त्यामुळे SIT आणि CIDच्या चौकशीतून काही निष्पन्न होईपर्यंत धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याबाबत कोणतीही कारवाई केली जाणार नाही अशी भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली आहे. त्यामुळे अजितदादांनी तुर्तास धनंजय मुंडे यांना अभय दिल्याची चर्चा आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा आत्मविश्वास अजूनही टिकून असल्याची चर्चा आहे. दुसऱ्या बाजूला suresh dhas यांनी तर जिल्ह्यात गेल्या 5 वर्षांपासून काय सुरू आहे हे आकाच्या आकाला माहिती नव्हतं का असा थेट सवाल करून बीडचे माजी पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या कारभारावरच शंका उपस्थित केली आहे. मात्र धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची आपण मागणी केली नसल्याचा खुलासा देखील आमदार धस यांनी केला आहे.
आमदार suresh dhas यांनी आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेतली. त्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. पण अजितदादांच्या भेटीनंतर suresh dhas यांनी मुंडेंच्या राजीनाम्यावरून युटर्न घेतला असला तरी सर्वपक्षीय आमदारांनी मात्र सरपंच देशमुख हत्या प्रकरणी राज्यपालांची भेट घेतली होती. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळानं राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेऊन राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी केली होती. राज्य सरकार मंत्र्यांवर कोणतीही कारवाई करत नाही, त्यामुळे आता राज्यपालांकडे आलो असल्याचं तेव्हा शिष्टमंडळानं म्हटलं होतं. मात्र उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या भेटीनंतर मात्र suresh dhas यांनी आता मुंडेंच्या राजीनाम्यावर यू टर्न घेतलाय. पण एकूणच विरोधकांनी इतका दबाव वाढूनही dhananjay munde हे राजीनामा का देत नाहीयेत? Ajit Pawar Dhananjay मुंडेंना अभय देत आहेत का? याच्यात आपण एक एक कारण समजावून घेऊयात. सगळ्यात पहिलं म्हणजे तर सदर प्रकरणात dhananjay munde यांच्या विरोधात अजून सध्या तरी कोणताही पुरावा सापडलेला नाहीये. वाल्मिक कराड यांच्या असलेल्या संबंधांमुळेच त्यांना फक्त धारेवरती धरलं जात आहे. यामुळेच dhananjay munde यांनी राजीनामा देण्यासंदर्भातला विचार थांबवलाय असं सूत्रांकडून समजलं जात आहे. याशिवाय dhananjay munde हे छगन भुजबळांनंतर राष्ट्रवादीतील मोजक्या ओबीसी नेत्यांपैकी एक आहेत. Ajit Pawar यांचे अत्यंत विश्वासी नेते म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर Ajit Pawar यांनी dhananjay munde यांचं नाव विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी सुचवलं होतं. यासाठी त्यांनी शरद पवार यांची मनधरणी देखील केलेली होती असं बोललं जातं. dhananjay मुंडेंना पक्षात महत्वाचं स्थान देण्यासाठी Ajit Pawar आग्रही होते, मात्र त्यांच्या या भूमिकेला पक्षातून अनेकदा विरोध झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फक्त मराठा समाजाचं नेतृत्व करत असल्याचा अनेकांचा समज होता. त्यासाठी पक्षात छगन भुजबळ यांच्याबरोबर dhananjay munde यांना देखील महत्वाचं स्थान दिलं पाहिजे असं Ajit पवारांचं मत होतं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर dhananjay munde यांनी Ajit Pawar यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. इतकंच नाही तर त्यांनी थेट शरद पवार यांच्यावर देखील जाहीर टीका केली. 1978 पासून शरद पवार यांची राजकीय कारकीर्द विश्वासघाताची आणि गद्दारीची राहिली आहे असं थेट वक्तव्य dhananjay munde यांनी अकोला इथल्या सभेत केलं होतं. यावरूनच समजतं की dhananjay munde हे Ajit पवारांचे किती जवळचे नेते समजले जातात. त्यामुळे मुंडेंसारख्या नेत्याने जर राजीनामा दिला तर Ajit पवारांसाठी हा सेटबॅक ठरू शकतो. शिवाय त्यांच्या पक्षाला ही गोष्ट कुठेतरी डॅमेज करणारी ठरू शकते. मंडळी, सिंचन घोटाळ्यावरून देखील Ajit Pawar यांच्यावर नेहमी आरोप होत असतात. मध्यंतरी महाविकास आघाडीच्या काळात हे प्रकरण तापलेलं होतं, तेव्हा dhananjay munde यांनी Ajit पवारांची खंबीरपणे साथ दिलेली होती. शिवाय पहाटेच्या शपथविधी देखील dhananjay munde हे फडणवीस आणि दादांमधले दुवा होते असं बोललं जातं. आता महाराष्ट्राच्या राजकारणात 23 नोव्हेंबर 2019 ही सकाळ मला वाटत नाही कुणी विसरणार नाही, कारण बरोबर याच दिवशी पहाटेचा शपथविधी पार पडला होता. भाजपा आणि शिवसेनेचं मुख्यमंत्रीपद अडीच अडीच वर्ष वाटण्यावरून झालेला वाद विकोपाला जाऊन शिवसेनेनं भाजपाऐवजी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसह जाण्याचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरेंच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी चर्चा सुरू होत्या.
त्याच्या बातम्या येत होत्याच. अशाच 22 नोव्हेंबर 2019च्या संध्याकाळी अजित पवार हे शरद पवार उपस्थित असलेल्या बैठकीतून तडकाफडकी निघून गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दिसलं ते त्या पहाटेच्या शपथविधीचं दृश्य. त्यावेळी राज्यपाल असलेल्या भगतसिंग कोश्यारींच्या उपस्थितीत कुणाला कसलीच कुणकुण लागू न देता अजित पवार यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून आणि देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. या शपथविधीवेळी फडणवीस आणि अजित पवार हे धनंजय मुंडे यांच्यामधले महत्वाचे दुवे मानले जात होते. याशिवाय धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे ओबीसी नाराज झाल्यास तो एक गट्टा समाज जो की धनंजय मुंडेंच्या माध्यमातूनच पक्षाशी जोडला गेलेला होता तो देखील पक्षापासून दुरावण्याची भीती अजित पवारांना असावी. याशिवाय मगाशी सांगितल्याप्रमाणे पहाटेच्या शपथविधीवेळी भाजपसोबत जाण्यासाठी मुंडे ज्याप्रमाणे महत्वाचे दुवा होते त्याचप्रमाणे शरद पवार यांच्यासोबत फारकत घेऊन फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये सामील होण्यासाठी देखील धनंजय मुंडे यांनीच महत्वाची भूमिका बजावलेली होती. पण ही भूमिका बजावण्यामागे एक महत्वाचं कारण होतं, ते म्हणजे धनंजय मुंडे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत असणारी घट्ट मैत्री. धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीयेत यामागे फडणवीस आणि मुंडे यांच्यातली मैत्री हे देखील एक स्ट्रॉंग कारण मानलं जात आहे. म्हणजे धनंजय मुंडेंच्या या जमेच्या बाजू असल्या तरी त्यांच्या विरोधात उठलेली आरोपांची राळ त्यांच्यासाठी आणि पक्षासाठी ही अडचणीची ठरणार आहे हे मात्र नक्की आहे. सध्या प्रकरण नीट न हाताळल्यानं स्वतः अजित पवार देखील त्यांच्यावर नाराज असल्याचं समजतंय. पण एकूणच नैतिकतेच्या मुद्द्यावरून धनंजय मुंडे राजीनामा देतात की त्यांना तो द्यायला लावला जाऊ शकतो हे पाहणं आता महत्वाचं आहे. पण अजित पवार यांना पक्षाचे प्रमुख म्हणून हा निर्णय घेणं तितकं सोपं नाही हे देखील तितकंच खरं आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, पुढच्या काही काळात धनंजय मुंडे राजीनामा देतील का? अजित पवार धनंजय मुंडे यांना खरंच अभय देतायत का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.